आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
जम्मूच्या संभाग जिल्ह्यातील रामबन येथे शुक्रवारी एक एस यू व्ही एका खोल दरीत कोसळली आहे. या घटनेमध्ये दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे वाहन श्रीनगर येथून जम्मूच्या दिशेनं येत होतं. रात्री उशिरा जवळपास सव्वा एक वाजण्याच्या सुमारास जिल्ह्यातील बॅटरी चष्मा परिसरातील एस यू व्ही तीनशे फूट खोल दरीत कोसळली आहे. यामध्ये दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. पोलीस आणि बचाव दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आहेत. मुसळधार पाऊस कोसळत असताना दहा जणांचे मृतदेह दिसत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मृतांमध्ये कारचालक जम्मूच्या अमघरोटा येथील बलवान सिंह वयवर्ष सत्तेचाळीस आणि बिहारच्या पश्चिमी चंपारण येथील विपिन मुखिया भैरगंग यांचा समावेश आहे. सध्या बचाव कार्य सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. आज रामबन येथे झालेल्या दुर्दैवी रस्ता अपघाताविषयी कळल्यानंतर मला खूप दुःख झालं, ज्यात अमूल्य जीव गेलेत. मी शोकग्रस्त कुटुंबाप्रती मनापासून संवेदना व्यक्त करतो. पीडित कुटुंबांना सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना मी जिल्हा प्रशासन आणि विभागीय आयुक्तांना दिल्या आहेत, असं उपराज्यपाल यांनी सांगितलंय. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सांगितले की अपघाताची माहिती मिळताच ते डी सी रामबन बसीर उल हक यांच्याशी बोललेत. पोलीस, एस डी आर एफ आणि सिव्हिल क्यू आर टी घटनास्थळी पोहोचलेत. बचाव कार्य सुरू आहे. ते प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सतत संपर्कात असल्याचंही त्यांनी सांगितले. तसेच शोकाकुल कुटुंबियांप्रती त्यांनी संवेदना व्यक्त केल्या.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.